नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. अमरावतीत प्राध्यापक सतेश्वर मोरे स्मृती फिरता वक्तृत्व करंडक दोन हजार सव्वीस स्पर्धा. संबोधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टडी सर्कल, अमरावती यांच्या वतीने प्राध्यापक सतेश्वर मोरे स्मृती फिरता वक्तृत्व करंडक दोन हजार सव्वीस या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. ही स्पर्धा दिनांक एक मार्च दोन हजार सव्वीस रविवार रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संस्कार भवन, भीम टेकडी, अमरावती येथे पार पडणार आहे. समकालीन आणि विचारप्रवर्तक विषयांवर आधारित ही स्पर्धा विद्यार्थ्यांना आपले वैचारिक सामर्थ्य मांडण्याची संधी देणारी ठरणार आहे. स्पर्धेसाठी आधुनिक विश्वासाठी मानवधर्म माझी संकल्पना, सोशल मीडिया आणि नवी पिढी, खेड्यातील भारत आणि पंचतारांकित सत्ता केंद्रे, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि नैतिकता, तसेच तुझी माझी जोडी स्वप्न आणि वास्तव असे विविध विषय देण्यात आले आहेत. स्पर्धेत प्रथम क्रमांकासाठी रुपये दहा हजार, द्वितीय सात हजार, तृतीय पाच हजार, चतुर्थ तीन हजार आणि पाचव्या क्रमांकासाठी दोन हजार रुपये अशी आकर्षक पारितोषिके ठेवण्यात आली आहेत. यापैकी दोन पारितोषिके स्पर्धा परीक्षा अभ्यासिकेतील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतील. स्पर्धक महाविद्यालयीन विद्यार्थी असणे आवश्यक असून प्राचार्यांचे अनुमतीपत्र बंधनकारक आहे. स्पर्धा परीक्षा अभ्यासिकेतील विद्यार्थी देखील समन्वयकांचे पत्र सादर करून सहभागी होऊ शकतात. प्रत्येक स्पर्धकाला पाच मिनिटे अधिक दोन मिनिटे असा वेळ देण्यात येईल. परीक्षकांचा निर्णय अंतिम राहील. प्रवास खर्च संबंधित महाविद्यालय, अभ्यासिका किंवा स्पर्धकाने स्वतः करावयाचा आहे. संविधानिक भाषेचा वापर बंधनकारक असून स्पर्धेच्या नियमांमध्ये बदल करण्याचे अधिकार संयोजक संस्थेकडे राखीव आहेत. अधिक माहितीसाठी प्राध्यापक डॉक्टर रवींद्र कुमार शिरसाट नऊ शून्य दोन दोन सात दोन तीन चार तीन पाच, प्राध्यापक डॉक्टर संजय भगत नऊ दोन आठ चार तीन पाच तीन सात पाच दोन, प्राध्यापक डॉक्टर शुद्धोधन कांबळे नऊ चार दोन एक दोन नऊ चार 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 दोन आणि प्राध्यापक डॉक्टर गजानन बनसोड नऊ सात तीन शून्य चार एक नऊ एक पाच नऊ यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन आयोजकांनी केले आहे. आपणास गौरव प्रकाशन यांची ही बातमी कशी वाटली, कमेंटमध्ये अवश्य लिहा. गौरव प्रकाशन चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.